भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, तृतीय खंड. 3. निब्बाण प्राप्त करणे हा धम्म होय. निब्बाणासारखे परमसुख दुसऱ्या कशानेही लाभत नाही असे भगवान बुद्धांचे वचन आहे. भगवान बुद्धांनी शिकवलेल्या सर्व सिद्धांतांचा निब्बाण हा केंद्रवर्ती सिद्धांत आहे. निब्बाण म्हणजे काय? बुद्धपूर्व लोकांनी सांगितलेल्या निब्बाणापेक्षा ते अर्थाने आणि आशयाने वेगळे आहे. बुद्धपूर्व लोक निब्बाण म्हणजे आत्म्याचा मोक्ष असे मानित असत. चार प्रकारचा मोक्ष पूर्वी मानला जात असे. 1. लौकिक म्हणजे खा प्या आणि मजा करा या जड स्वरूपाचा म्हणजे भौतिक स्वरूपाचा. यौगिक म्हणजे योगविद्येचा उपयोग करून, ब्राह्मणी म्हणजे होम हवन आदी यज्ञाचे कर्मकांड करून, औपनिषदक म्हणजे उपनिषदांत वर्णन केल्याप्रमाणे या कल्पनांचे पालन करून. ब्राह्मणी आणि औपनिषदक निब्बाण कल्पनेत एक साम्य होते. या दोनही कल्पनात आत्म्याला.